केला की राजकीय हस्तक्षेप होतोय, तर कशा पद्धतीचा राजकीय हस्तक्षेप हस्तक्षेप होतोय?
आरोप असं नाही, या ठिकाणी आल्यानंतर अनेक पेशंट आमच्याकडे त्यांनी तक्रारी केल्या की जे बाकीचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, या ठिकाणी डॉक्टरांच्या केबिनला येऊन बसतात, हॉस्पिटलमध्ये त्यांचा वावर मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि वेगळ्या पद्धतीने डॉक्टरांना थोडंसं एक दबाव आणण्याचा प्रयत्न करतात, जवळच्या लोकांना लवकर सुविधा मिळाव्यात त्यासाठी ते हस्तक्षेप करतात, अशा लोकांच्या तक्रारी होत्या. म्हणून आम्ही डॉक्टरांना सांगितलंय तर राजकीय हस्तक्षेप जर कोणाचा असेल तर तो करून देऊ नका, अन्यथा मग थोडंसं वेगळ्या पद्धतीने आम्हाला त्याचा विचार करावा लागेल.
नाही, कसं आहे की तुम्ही जे म्हणता राजकीय हस्तक्षेप, काही वेळा असं होतं की प्रशासन राजकीय हस्तक्षेपाशिवाय ऐकत पण नाही, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. मग हा राजकीय हस्तक्षेप कोणत्या प्रकारचा आहे म्हणून अशा पद्धतीने हे वक्तव्य केलंय, किंवा जे राजकीय राजकीय हस्तक्षेप
नाही नाही राज
सी टी स्कॅन एक्सरे करायसाठी
करणारे व्यक्ती अशा काही ठराविक आहेत का?
प्रश्न परत विचारा तुम्ही.
राजकीय
राजकीय
त्यांचं म्हणणं असं आहे, राजकीय हस्तक्षेप म्हणजे जर पेशंटच्या उपचारासाठी होत असेल तर तुमची हरकत काय?
हस्तक्षेप कर
नाही नाही पेशंटच्या उपचारासाठी होतोय तो ठीक आहे, पण जर समजा एका एखाद्या जर सर्वसामान्याला सी टी स्कॅन किंवा एक्सरे काढायचा असेल आणि जर त्याला सांगितलं जात असेल तर या अमुक अमुक माणसाने सांगितल्यावर तुझं सी टी स्कॅन करू, ही बाब चुकीची आहे.
हॅलो,
सर्वसामान्याला आणि सर्वांना एकसारखाच न्याय मिळावा हीच आमची इच्छा आहे.
आता तुम्ही हे जे आरोप करताय त्याचा काय पुरावा आहे तुमच्याकडे?
मग
आमच्याकडे पुरावा आल्याशिवाय आम्ही बोलत नाही. ठराविक लोक इथं बसून एक प्रकारचा राजकीय अड्डा तयार केलेला आहे.
असे कोण लोक आहेत?
आहेत तालुक्यातल्या सर्व जनतेला माहिती आहे, एक विशिष्ट पक्षाचे जे काय रुग्ण सवि समितीवर जी काही लोकं आहेत काही काही जण ती या ठिकाणी बसून असतात आणि ते डॉक्टरांना निर्देश करतात.
हे पहा, ऐका पूर्ण
फक्त आता ते उपचार करायचेच बाकी राहिलेत.
म्हणजे ते समितीवर येत आहेत की नाही
हो, समितीवर आहेत तिथे.
इथे?
हो, जरी समितीवर असले, मी पण पाच वर्ष समितीवर होतो. आपलं काम कंटिन्यू डॉक्टरांच्या उपचारामध्ये लुडबुड करणं नाही आहे. आपण फक्त डॉक्टरांना सांगणं आहे की बाबा हा माणूस गरीब आहे, याचा उपचार करा. आणि सर्वसामान्याला जर उपचार भेटत असेल तर लोक समाधानी असते. लोक समाधानी नाही याचा अर्थ इथं काहीतरी काळंबेरं नक्की आहे.
मग असे तुम्ही बोलताना बोलला की त्या तालुक्याच्या म्हणजे इथल्या बाहेरच्या व्यक्ती येतात. बाहेरच्या म्हणजे कुठल्या? मंचर शहराच्या बाहेरच्या का तालुक्यात?
नाही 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 बाहेरच्या इथं जे पेशंट आहेत ते पेशंट आमच्याकडे तक्रारी करतात, इथले काही कर्मचारी तक्रारी करतात की बाहेरची लोकं, त्यांनी देखील असं स्पेसिफिक आम्हाला सांगितलं नाही बाहेरची म्हणजे कुठचे, म्हणजे हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या व्यतिरिक्त बाहेरचे असू शकतात किंवा इतर बाहेरचे असू शकतात.
हम्म. हम्म.
त्यांनी सांगितलं की ही लोकं आम्हाला थोडासा उपद्रव करतात, तर त्या दृष्टीने तुम्ही डॉक्टरांना सूचना करा. तर आम्ही सूचना केल्या आणि कोण बाहेरची लोकं आहेत आम्ही जरा चौकशी करून खात्री करून तुम्हाला कळू.
ऐका ती आत-
रुग्णवाहिकांबद्दल पण तक्रार मांडली तुम्ही, अं, काय तक्रार होती?
नाही नाही ज्या काही खाजगी रुग्णवाहिका आहेत, म्हणजे सगळेच खाजगी रुग्णवाहिकावाले म्हणजे चांगलं काम करतात असं नाही, काही काही चांगलं पण काम करतात, पण खाजगी रुग्णवाहिकावाल्यांचे खाजगी हॉस्पिटलांशी संबंध असतात. इथं पेशंटना आणता परस्पर ते डायरेक्ट हॉस्पिटलला नेतात. ॲक्सिडेंट झाल्यावर एक रूल आहे का पहिलं पेशंट ग्रामीण रुग्णालयात आणावा, त्यानंतर त्याला जर नातेवाईकाची इच्छा असेल त्यानंतर त्याला शिफ्ट करण्यात यावं.
अहो, ज्या आजारावर जो डॉक्टर पाहिजे जाऊ द्या.
एम डी मेडिसिन नाही आहे. या इकडून या इकडून या सर.